जिल्ह्यातून लाडकी बहीण योजनेसाठी 6 लाखावर अर्ज, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी सुरू आहे. काल 7 ऑगस्ट 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत सोलापूर जिल्ह्यातून 6,14,970 अर्ज या योजनेत तालुकास्तरीय समितीकडे प्राप्त झालेले आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. आशीर्वाद पुढे म्हणाले की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जिल्ह्यातील एकही पात्र लाभार्थी या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही, यासाठी सर्व प्रशासकीय यंत्रणा दक्ष राहून काम करत आहे. तालुकास्तरीय समितीकडून प्राप्त झालेले 5,48,000 अर्ज यावर जिल्हास्तरीय समितीकडून छाननी करण्यात आली आहे. हे अर्ज विधानसभा क्षेत्रनिहाय गठीत होणाऱ्या समितीची अंतिम मंजुरी घेऊन पुणे येथील आयुक्त महिला व बालविकास यांच्याकडे पाठवण्यात येतील. त्यांच्याकडून संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट पैसे जमा करण्याची कार्यवाही होणार आहे. या योजनेमुळे अनेक महिलांना लाभ होणार आहे.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज 2 लाख लोकांपर्यंत पोहोचा. WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे 1000 ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षता सोहळा, शिवजयंती, LCD, Facebook live मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. JUST CALL ME NEWS 24 Solapur. Mobile 9970308484 किंवा 9607308484. JUST CALL ME NEWS 24 Solapur.